आणि सुरुवातीलाच बातमी आहे नंदुरबारमधून. नंदुरबारमध्ये जीबीएसचा पहिला संशयित रुग्ण आढळल्यानं खळबळ उडाली आहे. रुग्ण आढळल्यानं जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडवर गेलंय. तर अक्कलकुवा तालुक्यातील अकरा वर्षीय मुलाला लागण झालेली आहे. नंदुरबार जिल्ह्यात देखील एक संशयित रुग्ण आढळून आलेला आहे. अक्कलकुवा तालुक्यातील अकरा वर्षीय मुलगा जीबीएसचं त्याला लक्षणं दिसली होती आणि त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील तपासण्या केल्या जात आहेत आणि एक ते दोन दिवसात याच्या याचा अहवाल येणार असून जिल्हा रुग्णालयाच्या वतीने सर्व काळजी घेण्यात येते. जीबीएसच्या रुग्णांसाठी जिल्हा रुग्णालयात वीस आयसीयू बेड राखीव ठेवण्यात आले असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. तर जिल्हाभरातील प्रत्येक ग्रामपंचायतीनं आपल्या परिसरात पाण्याचे नमुने तपासून घेणे असे आदेश जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. दरम्यान जीबीएसचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. पुण्यात याच जीबीएसनं धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि पुण्यात केंद्रीय पथकानं सुद्धा पाहणी केली होती, पाण्याचे नमुने पाठवण्यात आले होते आणि त्यामुळे आता आरोग्य यंत्रणा सुद्धा सतर्क झालेली पाहायला मिळतेय. तर याच जीबीएसचा रुग्ण नंदुरबारमध्ये सुद्धा आढळलेला आहे. पहिला संशयित रुग्ण आढळल्यानं खळबळ उडाली आहे. रुग्ण आढळल्यानं जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडवर गेलाय. अक्कलकुवा तालुक्यातील अकरा वर्षीय मुलाला लागण झाली आहे.
एक जी बी एसचं सस्पेक्ट केस आहे जे I C यूमध्ये आता ॲडमिटेड आहे. अकरा वर्षाचा एक मुलगा आहे. आता त्या अनुषंगाने पाण्याची तपासणीसाठी ग्रामपंचायतमध्ये सांगितलं गेलं आहे आणि सगळी ग्रामपंचायतमध्ये इनफॅक्ट क्लोरिनेशनचे निर्देश आम्ही दिले आहे. जी बी एससाठी जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होते त्याचे निर्देश एक आठवड्यापूर्वी ऑलरेडी सगळी एजन्सीजला दिले गेले. प्लस आर एच आणि एस डी एचमध्ये पाणी तपासणीचे जे नमुने आहेत ते एस आय मार्फत डी एच ओ ऑफिसमध्ये पाठवण्याचे निर्देश पण दिलेले गेले.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल माळी. विशाल, नंदुरबारमध्ये सुद्धा जीबीएसचा पहिला संशयित रुग्ण आढळलेला आहे. आरोग्य प्रशासन कशा प्रकारे सतर्क झालेला आहे, कशा सोयी सुविधा उपलब्ध करून देत आहेत, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, राज्यभरात मोठ्या प्रमाणात जीपीएसचे रुग्ण आढळून येत आहेत. यातच नंदुरबार जिल्ह्यात देखील एक संशयित रुग्ण आढळून आला आहे. याने अक्कलकुवा तालुक्यातील अकरा वर्षीय मुलगा याला जीपीएसची जीपीएसचे लक्षण त्याच्या आढळून आल्यास त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत. त्याच्या पुढील तपासण्या या पाठवण्यात आल्या असून दोन दिवसात या त्याचा अहवाल येणार असून जिल्हा रुग्णालयाने या वतीने काळजी घेतली आहे. तसेच जीपीएसच्या रुग्णांसाठी जिल्हा रुग्णालयात वीस आयसीयूचे बेड राखीव ठेवण्यात आलेले असून या, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी देखील मोठ्या प्रमाणात खबरदारी घेतलेली आहे.
जी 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 धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.